कृषी मंत्र्यांचा रमी खेळतानाचा विधिमंडळातला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाही, मात्र कृषी मंत्री मात्र रमी खेळण्यात व्यस्त.
एका बाजूला आपण हे पाहिलेलं आहे की गेल्या तीन महिन्यात साडेसातशेहून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. ज्या विधानभवनात कृषी खात्याबद्दलच सगळ्यात जास्ती चर्चा चालली होती, ज्या विधानभवनात आपण पाहिलं प्रत्येक आमदारांनी शेतकऱ्यांची व्यथा मांडली आणि त्याच विधानभवनात अनेक आमदारांनी देखील ऑनलाईन गेमिंग आणि जुगार ह्याच्याबद्दल सांगितलं.
खाली गेले.
तिथेच कृषी मंत्री हे पत्ते खेळत बसलेले ते त्यांचे फोनवर. मला वाटतं ह्याच्यापेक्षा जास्ती अजून दुर्दैव आपल्या राज्याचं काय असेल. आणि मग काल जी हाणामारी बघितली, काल सगळं काही बघितलं, ठीक आहे, त्या लोकांचा तुम्ही राजीनामा घेतलात, पण कृषी मंत्र्यांचं काय? बरं, हेच होते वाकडे तिकडे वक्तव्य करणारे, हेच होते जे काल रमी खेळत होते. ह्या सरकारमध्ये गांभीर्य आहे की नाही हा एक प्रश्न उपस्थित होतो.
उठसूट मंत्र्यांकडनं
कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी सर्व पक्षातून केली जात आहे. संताप त्यांनी जोपर्यंत राजीनामा दिला जात नाही तोपर्यंत
बरोबर आहे, पण मला वाटतं ह्याची मागणी पण करायची काय गरज होती? कालच त्यांना त्या पदावरनं काढणं गरजेचं होतं. काय नक्की असं युती धर्म पाळत आहेत मुख्यमंत्री महोदय की नेमकं यांच्यावर कारवाई करता नाही येत?
त्या ठिकाणी ते फक्त ऍड आलेली असं त्यांनी खुलासा केलेला आहे.
या या विधानभवनात या विधानभवनात अनेक मंत्र्यांचे अनेक कारनामे तुम्ही समोर आणलेत, अनेकांनी आक्षेपार्ह टीका केल्या, वक्तव्य केली, हाणामारी झाल्या.
बघा, कोणाचं डान्स बार आलेला आहे, कोणाचं हे ऑनलाईन रमी होतं, कोण हाणामारी करत होतं, कोण बुक्काबाजी करत होतं, कोणी पूर्ण बॅग घेऊन पैशाची बाजूला बसलं होतं. पण कुठेही सरकारकडून ह्याच्यावर कारवाई करण्याचं, ठीक आहे तुम्हाला पाशवी बहुमत मिळालंय, बहुमत तुम्हाला निवडणूक आयोगामुळे मिळालेलं आहे, पण ही मस्ती जी आहे, हा जो मास दिसत आहे, हा दुर्दैवी आहे.
खरं तर या या मित्रपक्षांना घेऊन फडणवीस हतबल झालेत का असं
सर
आता स्वतःचे एकशे छत्तीसहून जास्ती असताना युती धर्म कोणचा आहे? कारण मला आठवतं एका काळी भाजपसोबत जेव्हा आम्ही होतो तेव्हा मनमोहन सिंग साहेबांना मी विचारायचं होतं की तुम्ही कोalition धर्म का पाळतात, जे भ्रष्ट आहेत त्यांच्यावर कारवाई करा. तीच वेळ आता फडणवीस साहेबांवर बोलायची आलेली आहे.
सर परवा
अनिल परब यांनी जे अनिल परब यांनी जे विधान परिषदेमध्ये गृहराज्यमंत्र्यांवरती म्हणजे योगेश कदमवरती आरोप केले होते त्यांच्या संदर्भात खंडन त्यांनी केलं आणि ते त्यांनी म्हणाले की अनिल परब यांच्यावरती मी मानहानीचा दावा ठोकणार आहे.
त्यांनी ते आरोप खंडन केलेले आहेत.
दावा ठोकावा, कारण पहिली गोष्ट म्हणजे जर खंडन केलं असेल मग तुम्ही ते बंद का केलं? काही चुकीचं नव्हतं तेव्हा. बरं, धाड पडली ही खरं होतं, सगळं काही आलं ते खरं होतं, तर मग हे सगळं जे होतं जर खोटं असेल तर ती जागा बंद करण्याची का वेळ आली? त्याच्यावर पडदा घालण्याची का वेळ आली? लाज वाटण्याची का वेळ आली? कारण हे तुमचंच होतं ना.
साहेब, आपली एक चर्चा रंगली होती की आपण आणि देवेंद्र फडणवीस हॉस्पिटल
छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण करण्यात आलेली आहे.
तिथे नव्हतं गेलं, त्यांच्या बारमध्ये नाही.
हॉटेलला नाही, त्या ठिकाणी आपली भेट झाल्याची
छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना
मुख्यमंत्री आणि तुम्ही एका वेगवेगळ्या कार्यक्रमात होता, एका हॉटेलमध्ये होता, मात्र वेगवेगळ्या कार्यक्रमात होता.
चर्चा आहे, काय नेमकं आहे थोडं स्पष्टीकरण दिलं तर बरं होईल.
बघा, आता काय आम्ही कितीही बोललो तरी कोण विश्वास ठेवणार नाहीये. पण मी एका वेगळा कार्यक्रम होतो, ते देखील वेगळा कार्यक्रम होतो आणि मला वाटतं आपण पण तिथे होतात.
तर असं काय आम्ही कोल्डप्लेच्या कॉन्सर्टला असं काय पकडलो गेलो नाहीये.
छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण करण्यात आली.
भेट झाली का?
शेतकऱ्यांची मुलं होती, मात्र त्यांना कायदा सुव्यवस्था.
नाही, एक ह्याच्यात एक आहे, भेट झाली नाही झाली, पण मला वाटतं एक महत्वाचं आहे की जर तिथे दोन वेगळे लोक असतील आणि भेटलं तरी काय गैर आहे, नाही भेटलं तरी काय गैर आहे.
हनी ट्रॅप बद्दल काय सांगाल?
आम्ही त्याच्यात नव्हतो दोघं.
नाही नाही, राज्यात राज्यात जे हनी ट्रॅपचं प्रकरण समोर आलेलं आहे, कसं पाहता याकडे आणि काय सरकार कारवाई?
तुम्ही तुम्ही असे प्रश्न जोडू नका. परत एकदा तुम्हाला सांगतो, भ्रष्टाचार असेल, हनी ट्रॅप असेल, बुक्काबाजी असेल, सरकारवर काय असं नक्की एक बंधन आहे त्यांच्यामध्ये की त्याच्यावर बोलूच शकत नाहीयेत. खरं तर कारवाई वगैरे ठीक आहे, एक वेगळी गोष्ट आहे, पण स्पष्ट काय ते येऊन सांगा तर पुढे.
छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण करण्यात आली लातूरमध्ये. शेतकऱ्यांची मुलं आहेत, त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते.
हेच तर मी सांगतोय. आणि त्यांना मारहाण करणाऱ्यांना आता मला वाटतं पक्षातून बाजूला केलंय, पण हे जरी केलं असेल तर का त्यांच्यावर सगळी वेळ आली? तर कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळत होते. ठीक आहे, आता बोलतात ॲड होती, हे होतं ते होतं, पण हो तुम्ही कृषी मंत्री आहात, तुम्ही फोनकडे बघता तरी कसं जेव्हा हाऊसमध्ये तो विषय चाललाय?
त्या ठिकाणी त्या पत्त्यांची ऍड आलेली
आदित्य साहेब, दोन हजार सहाचा साखळी बॉम्बस्फोट झाला,
मुख्यमंत्री म्हणतायत की हनी ट्रॅप
असा त्यांनी खुलासा केलाय.
त्यामध्ये उच्च न्यायालयाने फटकारलेला आहे आणि आरोपींना निर्दोष मुक्तता केलेली आहे.
झालेलाच नाही, या वक्तव्यावर कसं बघता? कारण सगळीकडनं असे आरोप होत आहेत.
कसं पाहता याकडे, कायदा व सुव्यवस्था असो किंवा?
आज आत्ता मी पण बातमी वाचली ती आणि हायकोर्टाने त्यांना निर्दोष केलेलं आहे, पण अजून थोडं मला त्याच्यात माहिती घेणं गरजेचं आहे.
तपास यंत्रणांची खूप तपास यंत्रणांची खूप मोठी चूक आहे का?
आदित्यजी, सुप्रीम सुप्रीम कोर्टात
त्यांना सबळ पुरावे गोळा करता आले नाहीत.
बघा, हे तर हे तर कधीच आहे. आत्ता तपास यंत्रणेचं आत्ता पहिलं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे की परवाकडे पहलगाममध्ये हल्ला झाला तो झाला कसा, ते आले कसे आणि गेले कुठे, ह्याचा तपास अजून होत नाही आपल्याला.
दोन हजार सहा.
आपण दोन हजार सहाचं बोलतोय.
सुप्रीम कोर्टात जर ते गेलं, सरकार जर लवकरात लवकर गेलं तर या संपूर्णपणे क- जी कारवाई आहे ती स्ट्रिक्ट करता येईल असं देखील आहे, परंतु अजून कुठेही अशा प्रकारचं.
मला वाटतं ह्याच्यात आता गृहमंत्रीच पुढे बोलू शकतील, त्यांनी स्पष्टीकरण द्यावं ह्याच्यावर.
सर.